नमस्कार, माझे नाव सुजित महाजन. मी चांगदेव येथील जळगाव जिल्ह्यातून आलेलो आहे. मला विश्वकर्मा फूड इंडस्ट्रीजची कंपनीची ही माहिती मला आम्ही ज्या एम सी एल कंपनीशी जोडलेलो आहोत, डॉक्टर डॉक्टर श्याम घोलप साहेबांची दादर बेस कंपनी आहे, ती पूर्ण भारतभर उद्योजक घडवत आहे आणि उद्योजकांमार्फतच नवीन उद्योजक घडवण्याचा हा कार्यक्रम त्यांचा पूर्ण भारतभर आहे. त्या माध्यमातून आम्ही या उद्योग ट्रेनिंगसाठी soybean dairy product Vishwakarma food industries Koregaon इथं आलेलो आहोत. इथं आम्हाला सोयाबीनपासून सोया मिल्क तसेच त्याच्या त्यापासूनच फ्लेवर बनवणारे वेगवेगळ्या फ्लेवरचे मिल्क, श्रीखंड, आम्रखंड आणि त्याचबरोबर सोया टफू पनीर असे प्रॉडक्ट बनवण्याचा आम्हाला चार दिवस पूर्णपणे सुरुवातीपासून म्हणजे वाणाची निवड, त्याच्यानंतरची क्लिनिंग, क्लिनिंगनंतरचे त्याच्यानंतरचे असलेलं आपल्याला मिल्क बनवणं आणि त्यानंतर त्या मिल्क नंतर त्याला दही बनवणं म्हणजे दूध फाडणं आणि त्या पुढची प्रोसेस पॅकिंग, हे सर्व प्रकारची एकदम उत्तमरित्या आम्हाला त्याचं ट्रेनिंग मिळालेलं आहे आणि त्याच्या टेस्टसुद्धा आम्ही इथे घेतलेल्या आहेत. त्या प्रत्येक टेस्टच्या वेळेस लागलीच बनवलं, त्याच्यानंतरची थोड्या वेळानंतर आणि पूर्ण कोल्ड झाल्यानंतरची यांची जी टेस्ट आहे ती एकदम अप्रतिम आहे. त्याचबरोबर आमच्या पूर्ण शंका कुशंका प्रश्न, उद्योगासाठी लागणारे लायसन्स, संभाव्य धोके, सूक्ष्म आणि व्यापक नियोजन कसं करायचं, सूक्ष्म आणि व्यापक नियोजन करत असताना सूक्ष्म आणि व्यापक असणारे यातले धोके, मार्केटिंग कसे शोधायचं, कसं सर्च करायचं, आपले मार्केटर असलेले कोण ग्राहक, ह्याबद्दलची आम्हाला माहिती आणि त्याचबरोबर संदीप दीक्षित साहेबांचा आम्हाला असलेला प्रोत्साहन म्हणजे प्रत्येक उद्योजकातला वाढवण्यात असलेला उत्साह हा अतिशय आम्हाला भावलेला आहे. त्याचबरोबर उद्योजकांनी जे आपण मराठी उद्योजक असू द्या किंवा पूर्ण भारतभरातले जे काही आता आपण गावामध्ये राहून जे आम्हाला उद्योग नाही, नोकरी नाही वगैरे जे आपण आपण स्वतः बोलत असतो, पण आपल्यातले जे कलागुण आहे त्या कलागुणांना ओळखून निश्चित आपण जर असे उद्योग म्हणजे फूड इंडस्ट्रीजचे जर ट्रेनिंग घेतले आणि त्यातल्या त्यात साहेबांशी जर संपर्क केला तर आपण निश्चित सहजरित्या आपण उद्योजक घडू शकतो. आम्हालाही इथं आल्याआधी काही थोडीफार भरपूर भीती होती. असलेले आपले मित्रमंडळी जे आपल्याला निगेटिव्ह करतात त्यांना अवॉइड करून आपण स्वतः झोकून दिलं पाहिजे, तेव्हाच आपल्याला आपल्या उद्योगाचे गण गुणांची आपल्याला पारख होईल. त्याचबरोबर आपण आपल्या अर्थव्यवस्थेला आणि रोजगार निर्मितीकरिता त्याचबरोबर आपापल्या बळीराजाला सुद्धा यातून सहकार्य निश्चित मिळणार आहे. करिता आपण लवकरात लवकर निर्णय घ्या. याचे यूट्यूबवर सुद्धा आपले विश्वकर्मा फूड्स म्हणून यूट्यूब चॅनल्स पण आहेत. आपण त्यावर सुरुवातीला माहिती घेऊन नंतर संदीप सरांशी आपण कॉन्टॅक्ट करून निश्चित आपण ट्रेनिंग घ्या आणि आपल्या उज्ज्वल भविष्याची सुरुवात करण्यास माझी काही हरकत नाही. मी असंच मला सुचवायचं आहे. धन्यवाद. हां, यातला एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मी सोयाबीन उद्योग का निवडला, हा एक महत्त्वाचा आहे. आपण जनरल जर आपल्या पूर्ण भारतीयांचा जर फिजिकल फिटनेस जर बघितला युनोच्यानुसार तर आपण जवळपास साठ ते सत्तर टक्के यु अनफिटमध्ये आहोत. आणि सोयाबीनचं जर आपण विश्लेषण बघितलं तर आपल्या मानवी शरीराला आवश्यक असणारे शेहेचाळीस घटकांपैकी सुमारे तेहतीस घटक आपण सहजरित्या जे पचनास हलके आहेत आणि सहज मिळतील अशा स्वरूपात कोणत्याही नवजात अर्भकापासून सहा महिन्याच्या मुलाला सहज देण्यायोग्य, तसंच गर्भवती महिला, वृद्ध स्त्री पुरुष, कामगार, जिम्समध्ये जे आहेत आणि जे विद्यार्थी गटातले आहेत त्या सर्वांसाठी हा सहज उपलब्ध होणारा, भारतामध्ये सहज मिळणारा आणि ह्यामध्ये ट्रे आपण जे इंडस्ट्रीजमध्ये जो टायमिंग सायकल असते तेही सहज एक फोर्टी ट्वेंटी फोर आवरमध्ये तयार करणार योग्य असा आणि यामध्ये फारसे धोके नसलेला, फक्त आणि फक्त स्वच्छतेला प्राधान्य क्रमांकाने देऊन आपण सहज उद्योजक करणारा असा हा उद्योग आहे. यामध्ये आणखी दुसरे पॉईंट असे की जे आपण बळीराजा किंवा बळीराजाचे सुपुत्र वगैरे जे कुटुंबीय असतील, जमीन आपल्याला जमीन पुरत नाही वगैरे असं काही असते, ते ठीक आहे, ते त्यांचं एक त्यांच्या जागी ते बरोबर आहेत की निसर्ग आपल्या भारतामध्ये असलेला समशीतोष्ण कटिबंधातील ऊन, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा आणि पूर्ण जगामध्येच टेम्परेचर वाढल्यामुळे जो उन्हाळ्यात पावसाळा, पावसाळ्यात हिवाळा झाला, याला मात करण्यासाठी एक उत्तम आपल्याला हा निर्णय घेता येऊ शकतो. आपण प्रत्येक उद्योगाला शासनाच्या आता विविध योजना पण आहे, सी एम ए जी सी आणि P M Y J C, या उद उद्योगाला सहज चालना मिळण्यासाठी आपल्याला कर्ज योजना सुविधा पण आहेत आणि आपल्या मालाला वाव मिळण्यासाठी भरपूरसुद्धा आपल्या स्थानिक गावापासून आपण सुरुवात करू शकतो. जसं की प्रत्येक उद्योजकाला पहिला प्रश्न होतो, आपण उद्योग तर करू शकतो, आपण उत्पादन करू शकतो, पण विकायचं कुठे आणि कसं? संदीप दीक्षित साहेब आपल्याला ते सुद्धा आपल्या ट्रेनिंगमध्ये देतातच, मार्केटिंग कसं करायचं. पण सहज जर म्हटलं तर आपण जिथे विक जिथे पिकतं तिथे विकत नाही असं म्हटलं जातं, पण आपण जर प्रयत्न केलात तर निश्चित ते विकलं जाणारच ना. आपल्या भारतात असलेली भूमी, त्या भूमीतील आपल्या जमीन किती आणि आपल्या भारताची लोकसंख्या म्हणजे खाणारे तोंड किती, आपल्या मराठी भाषेत म्हटलं तर निश्चित आपल्या गावामध्ये महिला बाल कल्याण विकास म्हणजे अंगणवाडी आहेत, शाळा आहेत, कॉलेजेस आहेत, जिम्स आहेत, दवाखाने आहेत. इथे आपण आपली बाजू जर मांडली तर निश्चित आपल्याला त्यांना ते कंजप्शन करणारे आणि ग्राहक आपण सहज.
नमस्कार, मी किरण पवार. मी बुलढाणा येथून Vishwakarma फूड इंडिया इंडस्ट्रीज या ठिक कंपनीमध्ये ट्रेनिंगसाठी आलेलो आहे. मी सोयाबीन प्रक्रिया उद्योग का निवडला याबद्दल मी आपल्याला थोडक्यात सांगत आहे. आज जर आपण पाहिलं तर शेतकऱ्यांना शेती करणे अजिबात परवडत नाही. त्यामुळे शेती क करत असताना कुठेतरी आपण विचार करतो की बाबा आपल्या मालाला हमीभाव मिळत नाही आणि आपला जो उत्पादन खर्च आहे तो सुद्धा भरून निघत नाही. मग याच्यावरती कुठेतरी विचार करत असताना मी बघितलं की आपण शेतकरी राबराब शेतामध्ये शेती करतो, राबराब राबतो आणि मोठमोठे उद्योजक आपला माल घेऊन त्याच्यावर प्रक्रिया करून, जसं की कापूस असेल, काप कापसापासून कपडे वगैरे इतर काही बनवून आपला तोच माल आपल्याला खूप महागामध्ये मिळतो किंवा शेंगदाणा तेल वगैरे असेल किंवा अजून कोणतेही प्रोडक्ट असेल, जसं की आपण समजा हरभरा म्हटलं किंवा कुठल्या डाळी म्हटलं, आपण ते शेतात पिकवतो आणि त्याच्यात डाळी वगैरे बनवून परत आपल्याला विकण्यात येतं आणि ते आपल्याला खूप महागात घे घेण्यात येतं. तसंच मी शेतामध्ये स गेल्या मागील बऱ्याच वर्षापासून सोयाबीन पिकवत आहे, पण गेल्या मागील दोन वर्षापासून माझ्या सोयाबीनला चार हजाराच्या वर एक रुपया भाव नाही. मागील दोन वर्ष सोयाबीन माझ्याकडे पडून आहे आणि माझा उत्पादन खर्चही त्याच्यामध्ये निघाला नाही आणि मी ते विकू का नको, आज भाव वाढतील, उद्या उद्या भाव वाढतील या उद्देशानं मी फक्त वाट बघून आहे. परंतु असं करत असताना माझ्या डोक्यामध्ये कुठेतरी विचार आला की आपण सोयाबीनवर जर एखादी प्रक्रिया होत असेल आणि त्याच्यापासून जर आपण काही तयार करून जर मार्केटला विकलं तर आपल्या सोयाबीनला किमान चाळीसपेक्षा अजून काही भाव मिळत असेल का? मग त्यावेळेस मी यूट्यूबवर वगैरे असं सर्च करत बसलो बा, जसं की आता आपल्या अगोदर माहीत असतं की सोयाबीनपासून तेल निघतं, त्याच्यानंतर सोयाबीनपासून सोयाबीन वडी वगैरे तयार होते. असंच बघत असताना मला असं कुठेतरी माहिती मिळाली की सोयाबीनपासून मिल्क म्हणजे दूध तयार होतं, त्या दुधापासून पनीर बनतं, श्रीखंड बनतं, लस्सी बनते. तसंच मग यूट्यूबवर इतर माहिती घेत असताना मला फूड विश्वकर्मा फूड इंडस्ट्रीज माननीय दीक्षित सर, संदीप दीक्षित सर यांचं जे चॅनल आहे त्यांची माहिती मिळाली. मी त्यांच्याकडनं त्यांचा नंबर वगैरे मिळवला, तिथं त्यांचे सगळे व्हिडिओज वगैरे बघितले आणि त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट केला. कॉन्टॅक्ट करून मग त्यांनी सांगितलं, सर आमच्याकडे चार दिवसाचं ट्रेनिंग वगैरे मिळतं आणि तुमची इच्छुक असाल तर आमची जी काही फी असेल ती पेड करून तुम्ही येऊ शकता. मग त्या माध्यमातून आज मी इथे आलेलो आहे. गेल्या मागील तीन दिवस झाला मी सुरुवातीपासून ट्रेनिंग घेत आहे. तर पहिल्या दिवशी संदीप दीक्षित सरांनी आम्हाला या व्यवसायाबद्दल उद्योजक कसा असावा, त्याने संभाव्य धोके कसे लक्षात घ्यावे किंवा उद्योजकाचा पार्श्वभूमी त्याचं कशी असली पाहिजे याबद्दल पूर्ण माहिती दिली. व उरलेले तीन दिवस आम्ही फुल प्रॅक्टिकल, त्याच्यामध्ये सोयाबीन प वाणाची निवड असेल, सोयाबीनपासून दूध कसं बनवायचं, त्या दुधापासून दही कसं बनवायचं, त्या दह्यापासून पनीर असेल, श्रीखंड असेल, त्याच्यानंतर त्याचं पॅकिंग कसं करायचं व त्याची स्वच्छता काळजी कशा प्रकारे घ्यायची, हे सर्व आम्ही गेल्या चार दिवसामध्ये शिकत आहोत. तर माझी इतर सर्व विद्यार्थ्यांना सूचना असेल की आपण स्वतः म्हणतो की मी बेरोजगार आहे, मी बेरोजगार आहे, मला नोकरी नाही, परंतु आपण असे जर ट्रेनिंग घेऊन आपण जर आपल्या गावामध्ये इतर ठिकाणी जर असे व्यवसाय सुरू केले तर नक्कीच आपल्याला रोजगार मिळेल. यामध्ये एक विशेष सांगावंसं वाटतंय की यामध्ये सोयाबीन वाणाची जी निवड आहे तर कुठलेही जेनेटिक प्रक्रिया न केलेले सोयाबीन यामध्ये घेतल्या जाते व त्याच्यामध्ये मिल्क ब बनवल्यानंतर दही असेल, पनीर असेल, श्रीखंड असेल, आम आम्रखंड असेल, याच्यामध्ये कुठलंही केमिकल न मिसळता हे पूर्ण पदार्थ आम्ही या ठिकाणी बनवतो. एकही टक्का याच्यामध्ये कुठलंच केमिकल आम्ही मिसळत नाही. इव्हन त्या जे ज्यामध्ये आपण डायबिटीससाठी साखर वगैरे वापरतो ती साखरसुद्धा गंध गंधकविरहित आहे असं या ठिकाणी मी सांगू इच्छितो. मी सध्या ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणीच मी सिनियर कॉलेजला जॉब करतो, परंतु गेल्या ह्या चार दिवसाच्या ट्रेनिंगमध्ये मला इतका फुल कॉन्फिडन्स आलेला आहे की स्वतःवरती की मी घरी गेल्यानंतर माझा स्वतःचा व्यवसाय चालू करून मी माझा पूर्ण वेळ यामध्ये देऊन माझा परिवार असेल किंवा मी माझं आयुष्य याच्यामध्ये आरामशीर काढू शकतो, एवढा कॉन्फिडन्स मला या ठिकाणी आलेला आहे.
विश्वकर्मा फूड्स इंडियाची शुद्ध सोयाबीन पासून बनवलेली उत्पादनं.
शुद्ध शाकाहारी वेगन फूड, उच्च दर्जाचे प्रोटीन, रिच कॅल्शियम युक्त हर्बल उत्पादने.
फ्लेवर्ड मिल्क, टोफू पनीर, श्रीखंड, आम्रखंड, दही, लस्सी.
सोया आटा, नानकटाई, बिस्किट, सोयासत्व विटा पावडर.
कोलेस्ट्रॉल फ्री, प्रिझर्वेटिव्ह नसलेली लो फॅट सोयाबीन उत्पादनं सर्वत्र उपलब्ध.
डीलरशिप आणि होम डिलिव्हरीसाठी संपर्क Vishwakarma foods India, M I D C Koregaon, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
मोबाईल अठ्ठ्याण्णव दोनशे बावीस सतरा सहाशे पंचावन्न.